आंबट गोड चवीची कुरकुरीत अशी अळू खेकडा भजी तुम्ही कधी खाल्ली आहे का? एकदम कुरकुरीत होते, मस्त अशी. हे बघा, आणि तुम्हाला मी दाखवते. हे बघा, एकदम कुरकुरीत आणि टेस्ट तर एकदम भारी. तर आज आपण ही कुरकुरीत अशी अळू खेकडा भजी बनवणार आहोत. नमस्कार, मी प्रीती, एच के रेसिपी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत अळू खेकडा भजी. चला तर मग आता आपण रेसिपीला सुरुवात करूया.
तर आज आपण अळूच्या पानांची अळू खेकडा भजी बनवणार आहोत. त्यासाठी इथे मी अळूची पानं घेतलेली आहेत, ही बघा चार घेतलेली आहेत इथे मी, आणि स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. आता ही कट कशी करायची आहेत ते तुम्हाला मी आता दाखवते. ते बघा, इथे एक पान घेतलंय मी. फक्त आपल्याला काय करायचं, याची जी मधली शीर आहे ना ती आपल्याला अशी कट करून घ्यायची आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि असं फोल्ड मारून पहिले आपल्याला असे कट्स मारून घ्यायचे आहेत, छोटे छोटे असे कट्स मारून घ्यायचे. आणि असं फोल्ड करून आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची, म्हणजे जितकी बारीक येईल तितकी कट करून घ्यायची आपल्याला. म्हणजे थोडी मोठी झाली तरी काही हरकत नाही. अशा प्रकारे आपल्याला कट करून घ्यायची आहे. हे बघा, आता अशी सर्व पानं मी कट करून घेते. तर इथे सर्व अळूची पानं मी इथे कट करून घेतलेली आहेत. हे बघा, आता याच्यामध्ये आपण टाकणार आहोत कांदा. कांदा जो घेतलाय ना मी तो सुद्धा एकदम पातळ असा उभा चिरून घेतलेला आहे. हा बघा, जसा आपण कांदा भजीसाठी वापरतो ना अगदी तसाच. हे बघा अशा प्रकारे. आता कांदा आहे ना तो आपल्याला असा सोडवून घ्यायचा आहे, म्हणजे असे असा हाताने थोडा चुरगळल्यानंतर असा तो सुटला जातो. थोडासा आपण आणखीन सोडून घेऊया. अशा प्रकारे तुम्ही कांदा कापलात ना तर ही भजी आहे ना एकदम मस्त आणि कुरकुरीत होते. त्यानंतर हळद, थोडंसं हिंग, त्यानंतर एक चमचा इथे मी आपला घरगुती लाल मसाला घातलाय. त्यानंतर एक चमचा ओवा घेतलाय, तो जरा हातावर असा क्रश करून आपल्याला घालायचा आहे.
त्यानंतर इथे मी पाच सहा लसूण पाकळ्या आणि एक इंच आल्याचा तुकडा असा ठेचून घेतला आहे. त्यानंतर एक चमचा इतके पांढरे तीळ, त्यानंतर दोन चमचे तांदळाचं पीठ, त्यानंतर इथे मी एक वाटी बेसन घेतलेलं आहे. तर त्यातलं अर्ध बेसन आपण याच्यामध्ये आधी टा घालून घेणार आहोत, जसं लागेल तसं आपल्याला वापरायचं आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ आणि इथे मी चिंच गुळाचं थोडंसं पाणी करून घेतलेलं आहे, ते आपण याच्यामध्ये घालणार आहोत, कारण आंबट गोड मस्त अशी टेस्ट येते या भजीला, कारण अळूची पानं आहेत त्यासाठी आपण याच्यामध्ये थोडंसं आंबट घातलेलं आहे. आता हे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एकदम असं दाबून दाबून नाही मिक्स करायचं आहे आपल्याला, असं हलकं हाताने असं मिक्स करायचं आहे. आणि जे आपण बेसन घातलंय ना ते सर्व कांदा आणि या अळूच्या पानांना आपल्याला व्यवस्थित असं लावून घ्यायचं आहे. आणखीन थोडं बेसन मी इथे घालते. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला थोडं थोडं घालून हे असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून व्यवस्थित असं बेसन लागलं जाईल. हे बघा, अशा प्रकारे एक वाटी जो आपण बेसन घेतला असतो सर्व बेसन मी इथे वापरलेलं आहे. तर व्यवस्थित असं मिक्स करूया आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे असं छान असं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. पण आपल्याला अजिबात चिकट नाही करायचं आहे, एकदम सुटसुटीत असं आपल्याला इथे हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. हे बघा, एकदम सुटसुटीत, एकदम चिकट केले ना की मग ती भजी थोडी नरम पडते, पण तुम्ही आता सुटसुटीत केलं ना की भजी कशी मस्त अशी कुरकुरीत होते. हे बघा, इथे छान असं आपण इथे आता हे भजीचं बॅटर करून घेतलेलं आहे. अशा प्रकारेच आपल्याला हवं आहे. आता आपण भजी बनवण्यासाठी घेणार आहोत. हे आता आपलं रेडी झालेलं आहे. हे बघा, इथे आपलं तेल सुद्धा गरम झालेलं आहे. आता थोडी थोडी आपल्याला भजी घालून घ्यायची, मस्त अशी सुटसुटीत टाकायची, एकदम दाबून वगैरे नाही घ्यायची. मस्त होते एकदम कुरकुरीत अशी अळू भजी, अळू भजी आपली मस्त होणार आहे एकदम.
तर तुम्ही एकदा ना ही भजी नक्की ट्राय करून बघा, मस्त होते. आपण भरपूर भजी बनवतो, ही भजी कधी तुम्ही बनवली नसेल तर एकदा नक्की बनवून बघा. ही आता आपल्याला छान अशी मस्त अशी तळून घ्यायची. बघा हलकी हलकी झालेली आहे, त्याच्यामुळे कशी वरती आलेली आहे छान अशी. आता ही आपण पलटी मारून घेणार आहोत. आणि दोन्ही साईड आपल्याला छान अशा मस्त अशा तळून घ्यायच्या आहेत. आणि अधूनमधून आपल्याला अशी उलटपालट ही करायची आहे. आणि मस्त छान असा कलर येईपर्यंत आपल्याला ही तळून घ्यायची आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती मस्त कलर आला आहे आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे आपली खेकडा भजी. हे बघा मस्त झालेली आहे एकदम. आता आपण हे काढून घेणार आहोत. हे बघा, पाहू शकता तुम्ही किती भारी दिसते आणि एकदम कुरकुरीत झालेली आहे आणि तेल वगैरे पण जास्त नाही राहत या भजीला. आता दुसरी सुद्धा आपण अशा प्रकारे टाकून घेणार आहोत. अगदी थोडी थोडी टाकलीत ना तरी चालणार आहे. मस्त अशी टाकून घ्यायची. ही अळू खेकडा भजी आहे ना, ही एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा. हे बघा, अशा प्रकारे आता सर्व भजी मी आता अशीच तळून घेणार आहे.
तर इथे आपली कुरकुरीत अशी आंबट गोड चवीची अळू खेकडा भजी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त दिसते, तितकी टेस्टी सुद्धा लागते. तर तुम्ही ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.